श्रीपादराजे अध्याय पहिला श्री व्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण महा भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तभूमच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ लीलांचे वर्णन करण्याचा संकल्प केलेला आहे अनुस्या आणि अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिठिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्याच्या चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांनासुद्धा जमले नाही ते करण्याचे धाडस मी करीत आहे ते केवळ आपल्यासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील मनोहारी मर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्यांनी मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वराचं दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री देवीचे दर्शन घेतले मंदिरातला पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीच्या पूजा करत होता मी आणलेले लाल फुल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तीभावावर मी प्रसन्न झाले आहे तू कुरोपर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो अंबा मातीचा आशीर्वाद घेऊन प्रवास प्रारंभ केला आणि थोड्या अंतरावर मरुत्व येऊन पोहोचलो लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणाच्या शक्ती लागून जो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंत आणि संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मी सं लक्ष्मण संजीवनी बुटाने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थाने घेऊन जात असताना त्याचा एक तुकडा येथे पडला त्याचेच नाव मरुत्व असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्तरूपाने तपचारे करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास प्रारंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी म्हणालो श्रीपाद श्री बल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतील वृद्ध तस तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या अरण्यात या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतर घेतल्याची योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याची या पुण्यस्थळी आला तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या वेळेसच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारे मरुत्व मले पर्वत दुमदुमला नंतर त्या वाघाने श्रीपादे राजम शरण प्रप दे असे सुश्वरात प्रभूंना आळवले याच वेळ एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्या साष्टांग प्रतिपाद केला अग्रहाने आणि क्षणार्थास आकाश मार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने अग्नी प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुरफळे याची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्रित आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलयुगात यज्ञ या सत्कर्मे सारे लुप्त झाले आहे पंचभूतात्मक दृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा असेल परंतु त्या दैवताचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवाची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत आणि त्या त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तीनेच मानवाची यथायोग्य मार्गाने शांती करावी अन्यथा अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा आता काल देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्म जन्मांतरचे पुण्य फळास आले असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या पवित्र वाघ गंगा प्रमाणे मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांग दंडवाट घातले मी त्या तपस्व्यांच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अत्यल्प आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपल्या हस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या संख्येचे समाधान करण्याचा मनोदर्शा मी म्हटले हे सिद्धमुनिवार्या मी देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघवलं असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी महात्म्यांचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपेस्व्यांनी सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील मुनींचे तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अत्रेयपूर ग्रामात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंबीय वास्तव करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाने एक पुत्राचा लाभ झाला होता ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिबंध होता आईवडिलांचे त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले होते व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाट मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचा खूप प्रयत्न केला परंतु त्या संपूर्ण संध्यावदन सुद्धा करता येत नव्हते एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक एक वाटे एका ब्राह्मण मूर्तावर हो त्याला स्वप्न पडले त्यात ते एक त्याचं दिव्य बालकाचे दर्शन घडले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कबल भूमीस लागताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावले टाकेत व्याघ्रेश्वराकडे आला आणि मला मी असताना तुला भयकशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहेत तुम्ही मला येथील बदरीकरण कारण्यात जा तेथे ते तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून ते बालक अन्नदान पावला त्या देवे बालकाच्या संदेशानुसार व्यागेश्वर शिमालयातील करण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्नपाणी मिळे मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्या बरोबरी बद्रीवनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांना उर्वशी कुंडात स्नान केले याचवेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायाबरोबर उर्वशी खुंडा स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवारांना नमस्कार केला आपले शिष्याचा स्वीकार याविषयी निम्र प्रार्थना केली त्या महा गुरुवारीने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे झाले की तात्काळ बरोबर आणलेले ते कुत्रे अंतदान पावले त्यावेळी महात्मा म्हणाले हे वाघ्रेश्वरा तुझ्यासमोर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे दोतक आहे त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतदान पावले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रदकुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्यानेच पुणे झालेली तपभूमी आहे यावर व्याकरेश्वर म्हणाल्या हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्या वेळी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेता युगात भारद्वाज महर्षींनी सावित्री काटक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञप्रसंगी शिवपार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवांनी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पूर्ण पूर्णकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो आणि तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरण चरणस्पर्शाचे संभाषणाचे भाग्य लाभते हे भागरेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे तू आता माझ्या गुरुदेवेच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षाने येईल तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावे असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला परंतु त्याचे सार सारे ध्यान त्या व्याघ्र रूपाकडेच असे याचा परिणाम झाला की त्याला इच्छित असेल वाघाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा परत करू यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्यांची एका वर्षात झालेले प्रगतीस ते आढावे घेत होते एका गुहेत आत गेले तेथे त्यांचा एक शिष्य व्याप ध्यानस्थ बसलेला होता त्यांनी अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नाही तर व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपात सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्यांना जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला होतो श्रीपाद राज हा मंत्र जपनास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपात त्याने कुरवपूरला प्रयाण केले यथाखाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडच्या तीरावर बसून श्रीपाद राजम चरणम प्रपदे या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्री वल्लभ कुरोपूर ग्रामात आपल्या शिष्यास बसले होते ते एकदम उठले आणि माझा परम भक्त मला आक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पैल तिरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्या ठिकाणी एक, एक कमळाचे फूल उमलत होते आणि ती फुले फारच सुंदर दिसत होती स्वामी पैलतीरावर पोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्याच्या दिव्य चरणावर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक उरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघा बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्र जीन म्हणजेच वाघाचे आसन म्हणून स्वीकार करण्यास सांगितले ते स्त्रीच्या सरणी त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्यांनी स्वामींच्या चरणावर नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे hey व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्य होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्यावेळी अन्न पाणीसुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास या दुष्कर्मामुळेच तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरले आहे <coughs> तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार व्याघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात ये कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तो अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींचा आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तुम्ही एक वाघ अत्यंत शांत बसलेला पाहिला होता ना तो एक महान महात्मा आहे तपस्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्यांनी व्याघ्र रूप धारण केले होते व त्वचे संरक्षण करत होता गृहेतील तपस्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळवण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्त प्रभूंचीच लिहिला श्रीपादे